नमस्कार, मी अजित चव्हाण, सहमुख्य प्रवक्ता, भाजप महाराष्ट्र. आज भारतीय जनता पक्षाच्या या पॉडकास्टमध्ये आपल्याबरोबर एक विशेष पाहुणे आहेत की ज्यांच्या कष्टातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचा आदिवासी विकास विभाग काम करतोय. होय, आपल्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके आहेत. आपण त्यांचं स्वागत करूयात. डॉक्टर साहेब, खूप खूप स्वागत आपलं. भारतीय जनता पक्षामध्ये गेली अनेक वर्ष आम्ही सगळे सहकारी आपल्याला पाहतोय. आदिवासी विकास मंत्री तुम्ही महाराष्ट्राचे झालात आणि निश्चितपणे आम्हा सगळ्यांना आनंद झाला. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अनेक योजना आणि वेगवेगळ्या दूरदृष्टीतल्या सगळ्या विकासात्मक टप्प्यांमधनं भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी आदिवासी बांधवांकरता कल्याणकारी योजना आणल्या आहेत. कसा त्याचा उहापोह कराल आणि पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या दूरदृष्टीतनं काय सध्या आदिवासी विकास विभाग महाराष्ट्रात करतोय?
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर अशोक उईके, मंत्री, आदिवासी विकास विभाग. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून जनजाती परिवाराकरता, अनुसूचित जमातीच्या कुटुंबाकरता देशात, राज्यात अनेक योजना दिल्यात. पहिली योजना आहे पी एम जनमन योजना. अनुसूचित जमातीमध्ये, जनजातीमध्ये अति दुर्मिळ दिसणारी आदिम जमात म्हणून आणि त्या जातीकरता, उदाहरणार्थ कातकरी समाज म्हणजे कातकरी जात, उदाहरणार्थ माडिया गडचिरोलीमध्ये राहणारी आणि कोलाम हे जात, या तीन जात पी एम जनमन योजनेच्या माध्यमातून अकरा योजना विविध आणि नऊ विभागाच्या माध्यमातून प्रभावी अंमलबजावणी व्हावं हा संकल्प ठेवून ती योजना सुरू केली. सोबतच पंतप्रधान महोदय यांच्या संकल्पनेतून आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनामध्ये अतिशय महत्त्वाकांक्षी योजना धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान देशामध्ये पंधरा जूनपासून सुरुवात झाली. या देशामध्ये महाराष्ट्रातले मुख्यमंत्री एकमेव मुख्यमंत्री आहे. या अभियानाची सुरुवात अतिशय दुर्गम जिल्ह्यातून म्हणजे पालघर जिल्ह्यातून या अभियानाची सुरुवात केली. म्हणजे देशामध्ये योजना ही लॉन्च झाली, अभियान सुरू झालं पंधरा जूनपासून, परंतु मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सोळा म्हणजे एका दिवसाच्या नंतरच ही अभियानाची सुरुवात केली, अभियानाचा शुभारंभ केला. त्या दिवसापासून तर आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी असो, मुख्य कार्यकारी अधिकारी असो, आदिवासी विभागाचे सर्व अधिकारी असो, आदिवासी विभाग प्रचंड वेगानं धावत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानामध्ये चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावं निवडलेली आहे आणि त्या सर्व गावामध्ये पंचवीस योजना आणि सतरा विभाग काम करणार आहे. सतरा विभागाच्या माध्यमातून पंचवीस योजनेची अंमलबजावणी करायची आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मार्गदर्शनात, नेतृत्वात येणाऱ्या पंधरा ऑगस्टला प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होणार आहे. त्या ग्रामसभेमध्ये धरती आबा योजनेअंतर्गत जे जे लाभार्थी असेल त्यांचा कृती आराखडा ग्रामसभेमध्ये मंजूर करून भविष्यामध्ये या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्यामुळे निश्चितच देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये जनजाती परिवार मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे हा उद्देश समोर ठेवून युद्ध पातळीवर कार्य सुरू आहे. एवढ्यावरच नाही, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आदिवासी समाज, अनुसूचित जमाती यांना गौरव झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे, आदर झाला पाहिजे. भगवान बिरसा मुंडांनी आदिवासी समाजाप्रती केलेलं कार्य, आदिवासी समाजासाठी केलेलं त्याग, जल, जमीन, जंगलसाठी केलेली क्रांती, उलगुलान, त्यांनी केलेला एल्गार हा संपूर्ण पाहता बिरसा मुंडांच्या जन्मदिवशी पंधरा नोव्हेंबरला जनजाती गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा संकल्प केला. त्यामुळे हे वर्षभर आदिवासी विभाग देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जनजाती गौरव वर्ष म्हणून भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीला एकशे पन्नास वर्ष होत असल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून जनजाती गौरव दिन वर्ष आम्ही साजरा करत आहे. महाराष्ट्रामध्ये बहात्तर महापुरुषांनी जनजातीसाठी केलेली क्रांती, राघोजी भांगरे असो व इतर महापुरुषांनी केलेलं कार्य, वीरबाबुराव शेडमाके, राणी दुर्गावती या सर्व महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी या वर्षामध्ये आम्ही उत्साहानं मोठ्या साजरी करत आहोत. आदिवासी आश्रमशाळेमध्ये आणि अनुदानित आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास, आदिवासी समाजाची आदर्श संस्कृती याचं वाचन झालं पाहिजे, अध्ययन झालं पाहिजे. हा उद्देश आणि उद्दिष्ट समोर ठेवून आम्ही त्यांच्या जीवनचरित्र्यावर पुस्तकं छपाई केली आणि सर्व विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी देणार.
क्या बात,
आणि येणाऱ्या काळामध्ये जनजाती गौरव दिनाचं वर्ष आम्ही साजरं करत असल्यामुळे जनजाती समाज अतिशय आनंदी आहे, सुखी आहे, समृद्ध झालेला आहे. आनंद साजरा करत आहे, उत्सव साजरा करत आहे. होय, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये राष्ट्रपती घडवला.
खरंय.
आदिवासी महिलाला एक प्रथम स्थान दिलं, राष्ट्रपती म्हणून आदिवासी सन्मान समाजाचा सन्मान केला, इतिहास घडवला.
इतिहास घडला.
आणि आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी जनजाती गौरव दिनाच्या निमित्तानं आदिवासी समाजाचा सन्मान जो केला तो आम्ही कधीही आदिवासी समाजाचा कोणताही घटक, शेवटचा व्यक्ती कदापि विसरणार नाही. त्यामुळे निश्चितच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात आदिवासी समाज शंभर टक्के युद्ध पातळीवर कार्य करत आहे, प्रयत्न करत आहे, विविध योजनेची अंमलबजावणी करत आहे.
डॉक्टर साहेब, खरंच खर स्वातंत्र्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांनी जे अनुभवलं नाही, एक प्रकारचा आत्मसन्मान आणि जनजातींचा सन्मान, याकरता आपल्या सरकारचं अभिनंदन, माननीय पंतप्रधानांचं अभिनंदन. महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधनाच्या निमित्तानं माझ्या आदिवासी भगिनींकरता तुम्ही एक योजना घेऊन येत आहे. ही योजना नेमकी काय असेल आणि यातनं आदिवासी भगिनी माझ्या कशा सक्षम होतील?
आदिवासी समाजाकरिता विद्यार्थ्यांना शिक्षण आणि अध्ययन करण्याकरिता एकोणीसशे बहात्तरला आश्रमशाळा सुरू झाल्या आणि तेव्हा समाज कल्याण विभाग आणि आदिवासी विभाग एकत्र होता.
बरोबर.
मग ब्याऐंशी त्र्याऐंशी या वर्षामध्ये आदिवासी विभाग वेगळा झाला, समाज कल्याण विभाग वेगळा झाला. तेव्हापासून तर आत्तापर्यंत आमच्या शासकीय अनुदानित आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा यामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना आम्ही मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळण्यासाठी पात्रताधारक शिक्षकांनी शिकवलं पाहिजे, हा उद्देश आणि उद्दिष्ट समोर ठेवून भविष्यामध्ये चांगलं काम करत आहोत आणि निश्चितच आदिवासी विभाग चांगलं काम करेल अशा प्रकारचं मी शब्द देतो.
राणी दुर्गावतींच्या नावानं आपण एक योजना महाराष्ट्रामध्ये आदिवासी भगिनींच्या करता आणताय. नेमकं काय त्या संदर्भामधला, कधी जी आर येईल, काय ती योजना असेल?
जनजाती गौरव दिनाचं औचित्य साधून हे संपूर्ण वर्ष भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीचा उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे या जनजाती गौरव वर्षामध्ये एकोणीस एकशे पन्नासवे वर्ष साजरं करत असल्यामुळे भगवान बिरसा मुंडांनी केलेली क्रांती त्याचंच एक उदाहरण म्हणून दिनांक नऊ ऑगस्टला रक्षाबंधनाचा दिवस आहे. त्या दिवशी ज्या महाराणींनी मध्य प्रदेशामध्ये सोळाव्या शतकामध्ये पराक्रमी राणी म्हणून प्रसिद्ध झाल्या आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांनी उत्तम काम केलं. राजा मरण पावल्यानंतर त्यांनी मध्य प्रदेशामध्ये अतिशय क्रांती करून त्यांचं निधन झालं. त्यामुळे आदिवासी समाजासाठी आदर्श आहे, जनजाती परिवारासाठी आदर्श असल्यामुळे राणी दुर्गावती आदिवासी महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण योजना आम्ही दिनांक नऊ ऑगस्टला सुरू कस करत असल्यामुळे, कारण महिलांच्या माध्यमातून ही योजना सुरू झाली कारण या योजनेच्या माध्यमातून शंभर टक्के महिला सबलीकरण होणार, सक्षमीकरण होणार आहे. त्यामुळे महिलामध्ये ऊर्जा निर्माण झाली पाहिजे, महिलामध्ये एक दिशा निर्माण झाली पाहिजे. त्यामुळे यावेळेस आम्ही ऊर्जा आणि दिशा, एक दिशा एक ऊर्जा ही टॅगलाईन घेऊन आम्ही समाजामध्ये जाणार आहे, समाजाच्या प्रत्येक महिलेपर्यंत जाणार आहोत.
क्या बात, वा.
आणि होय, आपण आदिवासी महिला आहात, तुम्ही प्रमुख बना, तुमच्या नेतृत्वामध्ये महिला बचत गट स्थापन करा, तुमच्या नेतृत्वामध्ये सूक्ष्म आणि लघु उद्योग सुरू करा, आपणही कमवा आणि इतरांना रोजगार द्या, ही मानसिकता माझ्या महिलेमध्ये निर्माण करायची आहे. त्यामुळे नऊ ऑगस्ट हा दिवस निवडला आणि नऊ ऑगस्टच्या दिवशी रक्षाबंधना दिवशी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या आदिवासी बहिणींना रक्षाबंधनाच्या निमित्ताने भेट देणार आहे, एवढं निश्चित.
आधीच आदिवासी भागामध्ये, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये अनेक बचत गट आहेत, पण मग या योजनेतनं वेगळं असं काय होईल की ज्यानं माझ्या आदिवासी भगिनी सक्षम होतील, ते सांगा प्रेक्षक.
आदिवासी विभागाअंतर्गत एकूण तीस प्रकल्प कार्यालय, चार ए टी सी कार्यालय आहे आणि तीस प्रकल्प कार्यालयामध्ये आदिवासी महिलांचे महिला बचत गट निर्माण करणार आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून आदिवासी विभागामध्ये चार डिपार्टमेंट अतिशय कार्यरत असते.
हम्म. हम्म.
एक आयुक्त कार्यालय जे असते ते आश्रमशाळा आणि बाकी इतर सर्व योजनेची अंमलबजावणी करण्याचं कार्य करतात. आदिवासी शबरी आदिवासी विकास महामंडळ आहे, आदिवासी विकास महामंडळ आहे आणि टी आर टी आय म्हणजे ज्याला आपण आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणतो.
होय.
वेगवेगळ्या कामाची विभागणी झाली असल्यामुळे शबरी आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून आम्ही यावेळेस महिलांना, कारण फंडिंग आहे, त्यांचे महिला बचत गट नोंदणी करून जसं उमेदच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून जे कार्य होते, महिला बचत गटांना रोजगार दिले जाते, त्यांना सक्षम आणि सबलीकरण केले जाते.
हम्म.
त्याच धर्तीवर अनेक बँकेशी आम्ही एम ओ आय करणार आहे, कर्ज मिळवून देणार आहे आणि आधी भाग भांडवल जे आहे आदिवासी विभागाच्या माध्यमातून आम्ही देण्याचे पूर्ण प्रयत्न केला, तशा नियोजन करणार आहे.
वा. डॉक्टर साहेब, राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आदिवासी विकास विभागाकडे विशेष लक्ष असतं आणि आदिवासी बांधवांच्या उत्कर्षाकरता, कल्याणाकरता ते कायम लक्ष ठेवून असतात. काय व्हिजन आहे देवेंद्रजींचं, आपल्याला काय त्यांचं मार्गदर्शन लाभतं आणि तुम्हाला देवेंद्रजींच्या नेतृत्वात या विभागात काम करत असताना मी हे केलं मला समाधान वाटतंय, असं काय काम आहे?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान अनेक युवकांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नव्हता.
हम्म.
त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नसल्यामुळे म्हणजे अकरावी पास झाल्यानंतर किती विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळेल, ग्रॅज्युएटला शिक्षण शिक्षण घ्यायच्या वेळेस किती विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल, इंजिनिअरिंगला किती विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल, म्हणजे प्रोफेशनल आणि नॉन प्रोफेशनलमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी दोन हजार सोळा या वर्षामध्ये पंडित दीन दयाल उपाध्याय स्वयं योजनेच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही, मिळत नसेल, त्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून डी बी टीद्वारे त्यांना शिष्यवृत्ती देऊन शिकण्यास प्रवृत्त केलं. एक मुद्दा. दोन हजार बारा या वर्षापासून जे विद्यार्थी अनुसूचित जमाती जनजातीचे शिक्षण घेत आहे, परंतु त्यांच्या डी डी बी टीमध्ये कधी वाढ झाली नव्हती. परंतु मु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी डी बी टीमध्ये मागच्या कॅबिनेटमध्ये डी बी टीमध्ये वाढ केली, डब्बल वाढ केली.
मोठं यश आहे आपलं.
मोठं यश आहे. एवढंच नाही तर आ शासन आणि प्रशासनाचा दुवा म्हणून अनुसूचित जमाती आयोग <clears throat> सर्वसाधारण जनतेच्या समस्या ऐकण्यासाठी, सर्वसाधारण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी हा आयोग निर्माण केला. आयोग महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हापासून अनेक राजकीय पक्ष आयोग व्हावं आयोग व्हावं हा ओरड करत होते, नेते करत होते.
किती क्रांतिकारी निर्णय डॉक्टर साहेब हा.
क्रांतिकारी निर्णय आहे. अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून शेवटचा माणूस आयोगापर्यंत जाईल आणि हक्क आणि अधिकार त्यापर्यंत मांडेल आणि तो शासन आणि प्रशासनाचा दुवा म्हणून काम करेल. हा अतिशय क्रांतिकारी निर्णय.
माझ्या सामान्य आदिवासी बंधू किंवा भगिनीला या आयोगाचा काय फायदा डॉक्टर साहेब?
शंभर टक्के माझी बहीण रडत रडत जाईल त्यांच्याकडे, माझ्यावर अन्याय झाला, मला न्याय द्या. त्यामुळे शंभर टक्के आयोगाचा हा गोरगरीब जनतेला फायदा होणार आहे. मतं मांडण्याची, त्यांना प्रश्न विचारण्याची संधी मिळणार आहे.
डॉक्टर साहेब, या सगळ्यामध्ये म्हणजे आपण स्वतः शिक्षणतज्ज्ञ आहात, आपण प्राचार्य आहात आणि पी एच डी धारक असा एक उच्च शिक्षित मंत्री या विभागाला मिळालेला आहे. आदिवासी विकास मंत्रालयाचं कामकाज सांभाळल्यापासून काय असं झालं की खरोखर समाधान वाटलं मनाला की माझ्या समाजासाठी मी हे करू शकलो?
आदिवासी विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय आमचे मार्गदर्शक देवेंद्रजी फडणवीस यांची प्रचंड विजन आहे, पॉलिटिकली विजन आहे. जनजाती परिवाराप्रती अतिशय चांगले विजन असल्यामुळे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचा शैक्षणिक दर्जा वाढला पाहिजे, गुणवत्ता वाढली पाहिजे, म्हणून त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलंही संकट आलं तरी चालेल, परंतु अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पात्रताधारकच शिक्षक राहिले पाहिजे, पात्रताधारक शिक्षकांनी शिकवले गेलं पाहिजे.
क्या बात.
त्यामुळे आज रोजी आदिवासी विभागाच्या माध्यमातून शासकीय आश्रमशाळेमध्ये शंभर टक्के शैक्षणिक दर्जा आणि गुत्त गुणवत्ता वाढवण्यासाठी शंभर टक्के पात्रताधारक शिक्षकच अध्ययन आणि अध्यापन विद्यार्थ्यांना करेल, अशा प्रकारचा संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आदेशाचं, त्यांच्या मार्गदर्शनाचं पालन आदिवासी विभाग तंतोतंत पालन करत आहे आणि समाजामध्ये अतिशय चांगला मॅसेज गेलेला आहे. समाजाचं मन चांगलं बनलेलं आहे. आदिवासी समाजामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. होय, आदिवासी समाजाचं आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम फक्त आणि फक्त Devendra Fadnavis च करू शकते, अशा प्रकारचा मानसिकता आदिवासी समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आदिवासी समाजाचं मन तयार झालेलं आहे. आमच्या महिला भगिनीचं मन तयार झालेलं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा आपला Deva Bhau आहे आणि देवाभाऊच्या माध्यमातून निश्चितच रक्षाबंधनाच्या दिवशी चांगली भेट मिळणार आहे आणि महिलांना शंभर टक्के मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात रक्षाबंधनाच्या दिवशी महिला भगिनींना निश्चितच रक्षाबंधनानिमित्त भेट देईल, एवढा प्रचंड आत्मविश्वास आदिवासी विभागाच्या प्रत्येक अधिकारी, कर्मचारी आणि मंत्री म्हणून मला आहे.
डॉक्टर साहेब, आम्ही बघितलं आपण मुख्यमंत्र्यांना शेवटच्या जिल्ह्यात गडचिरोलीमध्ये घेऊन गेलात, तिथे माझ्या आदिवासी भगिनींच्या मध्ये बसून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपण त्यांच्याशी संवाद केला. या सगळ्या योजना कोट्यवधींच्या आहेत. हे सगळं सामान्य माणसापर्यंत गेलं पाहिजे, सामान्य आदिवासीपर्यंत गेलं पाहिजे, याकरता तुमचे विशेष प्रयत्न काय असतात?
आदिवासी विभागाच्या माध्यमातून हे वर्ष जनजाती गौरव वर्ष आहे.
हम्म.
त्यामुळे यावर्षी आम्ही अठरा सप्टेंबरपासून तर पंधरा नोव्हेंबरपर्यंत शासनाचा आणि प्रशासनाचा आणि महापुरुषांचा प्रसार आणि प्रचार शेवटच्या माणसापर्यंत झाला पाहिजे.
हम्म.
जिल्ह्यात झाला पाहिजे, मंडळात झाला पाहिजे, गावात झाला पाहिजे, भगवान बिरसा मुंडांचा इतिहास माहीत झाला पाहिजे. देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये शंभर दिवसाचा कृती आराखडा, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आदिवासी विभाग. देवाभाऊंनी दीडशे दिवसाचा परत कालावधी केला. संकल्प करतो की आदिवासी विभाग वेगाने धावत आहे, वेगाने धावत राहणार आहे आणि प्रत्येक जणामध्ये ऊर्जा निर्माण झालेली आहे. प्रत्येक प्रकल्प अधिकारी आमचा चांगले विजन म्हणून काम करत आहे, ए टी सी काम करत आहे, सेक्रेटरी काम करत आहे, आयुक्त काम करत आहे आणि आम्ही सर्व मिळून एक मिशन म्हणून काम करत असल्यामुळे लोकसहभाग, लोकचळवळ, जनजागृती या माध्यमातून आदिवासी विभाग या भविष्यात काम करत राहणार आहे, काम करणार आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis अपेक्षित असलेला विकास जो आहे, अपेक्षित असलेला समाज घडवण्यासाठी शंभर टक्के आदिवासी विभाग काम आणि प्रयत्न करून यश प्राप्त करणार आहे.
तुमच्या प्रवासामध्ये डॉक्टर साहेब, आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळा आणि हॉस्टेल्समधनं, वसतिगृहांमधनं खूप मोठ्या प्रमाणावरती आमचे आदिवासी मुलं मुली शिक्षण घेत असतात. मी मगाशीच उल्लेख केला तसं तुम्ही स्वतः शिक्षक असल्यामुळे, तुम्ही स्वतः प्राचार्य असल्यानं साहजिकच हा तुमच्या जिव्हाळ्याचा विषय असेल. काय बदल आपण याच्यामध्ये घडवलेत आणि अधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण आमच्या मुलामुलींना वसतिगृहात राहून मिळावं यासाठी आपण काय प्रयत्न करता?
आदिवासी विभागाअंतर्गत चारशे नव्वद शासकीय आश्रमशाळा आहे आणि त्या शासकीय आश्रमशाळेमध्ये बऱ्याच ठिकाणी मुलींना राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे वसतिगृह बांधणं अनिवार्य आहे. मुलांचे वसतिगृह बांधण्याची गरज आहे आणि ज्या बेसिक ॲम्युनिटीज आहे, मुख्य ज्या गरजा आहे, त्यामुळे शासकीय आश्रमशाळेमध्ये शंभर टक्के येणाऱ्या वर्षात आम्ही मुलामुलींचे वसतिगृह हे शासकीय आश्रमशाळा झाल्या. सोबतच प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये शासकीय आश्रमशाळा व्यतिरिक्त शासकीय वसतिगृह असतात जिल्हा लेवलला, जे मुलं इतर ठिकाणी एज्युकेशन घेते, पदवीधर, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेजचे वसतिगृह प्रत्येक ठिकाणी बांधण्याचा संकल्प केला असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देवाभाऊच्या नेतृत्वात, देवाभाऊच्या सरकारमध्ये येणाऱ्या काळामध्ये मुलामुलींना राहण्याची व्यवस्था नाही बा, वसतिगृह नाही आहे, शिक्षणापासून वंचित राहण्याची गरज पडत आहे व्यवस्था नसल्यामुळे, अशी संधी कोणाला आम्ही देणार नाही.
हम्म. हम्म. क्या बात, क्या बात.
प्रत्येकाला शिक्षण मिळेल, प्रत्येकाला शिकण्याच्या शिक्षणाची संधी मिळेल, प्र प्रत्येकाला राहण्याची व्यवस्था करू आणि उत्तम शिक्षण आणि उत्तम राहण्याची व्यवस्था करण्याचा संकल्प आदिवासी विभागाने केलेला आहे, तो निश्चित पूर्ण करू.
हम्म. मागच्या वर्षभरामध्ये आम्ही पाहतोय की खरोखर अत्यंत कार्यक्षमतेनं तुम्ही या विभागाचं कामकाज सगळं पाहताय. उच्च शिक्षित मंत्री, मी वारंवार हा उल्लेख करतोय की आम्हाला खूप अभिमान वाटतो की एक उच्च शिक्षित मंत्री आम्हाला या विभागाकरता लाभला आहे. डॉक्टर साहेब, तुमचं काय विजन आहे? डॉक्टर अशोक उईके या मंत्र्याला व्यक्ती म्हणून मंत्रिपदावरती असताना होय मला हे करायचं आहे हे तुमचं स्वप्न आहे, काय वाटतं?
देवाभाऊच्या सरकारमध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान महाराष्ट्रात पहिला कायदा आणणारे मुख्यमंत्री म्हणजे देवाभाऊ. त्याचं नाव आहे पेसा.
पेसा खूप मोठा कायदा.
पेसा अंतर्गत पाच हजाराच्या वर असलेले गावं,
हम्म.
पेसा कायद्याची अंमलबजावणी करणं एवढं सोपा विषय नाही आहे, मोठं मन लागते.
हम्म.
आदिवासी समाजाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास प्रचंड असल्यामुळे देवाभाऊंनी पेसा कायद्याची अंमलबजावणी केली आणि पेसा कायद्याची अंमलबजावणी करूनच थांबले नाही, प्रत्येक ग्रामपंचायतला पाच टक्के निधी देऊन त्या गावाचा विकास झाला पाहिजे असा संकल्प करणारे म्हणजे Deva Bhau असल्यामुळे तेरा जिल्हे या महाराष्ट्रामध्ये पेसा अंतर्गत आहे. या देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये मला आदिवासी विभागाची जबाबदारी मिळाल्यानंतर तेराही जिल्ह्यामध्ये माझा स्वतः प्रवास झाला. तेरा जिल्ह्यामध्ये जनजाती लाभार्थी आहे, लाभार्थ्याशी संवाद करण्याची संधी मिळाली. तेरा जिल्ह्यामध्ये आढावा घेण्याची संधी मिळाली आणि निश्चितच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा संकल्प आहे नवभारतासोबतच महाराष्ट्र नवमहाराष्ट्र निर्माण करण्याचा जो संकल्प असल्यामुळे त्याचा एक सहभाग म्हणून आदिवासी विभाग प्रचंड भूमिकेनं त्यांच्या पाठीशी राहून नव महाराष्ट्र निर्माणासाठी आदिवासी विभागाचा मुख्य प्रवाहामध्ये मुख्य सहभाग राहील अशा प्रकारचा संकल्प आदिवासी विभागाने केला असल्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आदिवासी विभाग खूप वेगानं धावणार आहे.
तुमची जी व्यक्तिगत आपण ज्याला असं म्हणूया की वाटचाल जी आहे त्याचं श्रेय पक्षाला, कुटुंबाला, कारण मंत्री म्हणून काम करत असताना इथपर्यंत पोहोचणं भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता, शिक्षण क्षेत्रातला एक तज्ज्ञ, काय भावना आहे?
पक्षानं फार मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे हे दिलेलं दायित्व, ही दिलेली जबाबदारी प्रामाणिकाने प्रभावीपणे पार का पाडणे हीच माझी जबाबदारी आहे. माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातल्या निरक्षर जी आई आहे, अंगठेबहादूर आईचा मुलगा, कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नाही, वडिलोपार्जित कुठल्याही प्रकारची संपत्ती नसलेला किंवा राजकीय वारस नसलेला व्यक्तीला, माझ्यासारख्या छोट्या गरीब कुटुंबातल्या व्यक्तीला भारतीय जनता पार्टीनं आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून दोन वेळा संधी दिली, हे आमचं भाग्य आहे.
संधी दिली.
यालाच भारतीय जनता पार्टी म्हणते. भारतीय जनता पार्टी प्रत्येक माणूस हा शोधत असतो आणि तशा प्रकारचा माझा शोध घेतला आणि माझ्याकडे दिलेली जबाबदारी, माझ्याकडे असलेली कडून अस अपेक्षा शंभर टक्के पक्षाला सार्थक ठरवल्याशिवाय राहणार नाही, जबाबदारीने कार्य केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा प्रचंड आत्मविश्वास माझ्यात असल्यामुळे निष्कलंकपणे काम करेल अशा प्रकारचा शब्द देतो. खूप खूप धन्यवाद.
डॉक्टर साहेब, आपण सविस्तर वेळ या मुलाखतीकरता दिला, आपल्याला खूप मनापासून शुभेच्छा आणि आगामी आपल्या सगळ्या योजना पूर्ण होत या सदिच्छा. धन्यवाद.